आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पोलाईट क्लब Sangli शिवनेरी संघ विजयी. राजेश चषक T20 leather ball cricket स्पर्धा. कोल्हापुरात शांत फाउंडेशनच्या वतीने आयोजित केलेल्या राजेश चषक T20 leather ball cricket स्पर्धेला आजपासून शाहूपुरी जिमखाना मैदानावर सुरुवात झाली. या स्पर्धेत Sangli, सातारा, रत्नागिरी व कोल्हापुरातील स्थानिक चार संघांनी सहभाग घेतला आहे. स्पर्धेचे उद्घाटन क्रिकेटपटू बाळ पाटणकर यांच्या हस्ते करण्यात आले. स्पर्धेतील पहिला सामना शिवनेरी विरुद्ध शाहूपुरी यांच्यामध्ये झाला. प्रथम फलंदाजी करताना शिवनेरी संघाने 20 षटकात 9 बाद 153 धावा केल्या. त्यामध्ये अभिजित लोखंडे 37 धावा, आदर्श माळी 28 धावा, सौरभ कोट यांनी 17 धावा केल्या. विवेक बसरगी 3 बळी घेतले. कार्तिक श्रीवास्तव 2 बळी व सूरज जाधव 2 बळी घेतले. उत्तरादाखल शाहूपुरी संघाने सर्व बाद 99 धावा केल्या. अविनाश काटकर 22 धावा, बसरगी 22 धावा, प्रथमेश बाजारी 4 बळी घेतले. 54 धावांनी शिवनेरी संघाचा विजय झाला. या सामन्यात सामनावीर म्हणून प्रथमेश बाजारी यांना गौरवण्यात आले. दुसरा सामना पोलाईट क्लब Sangli व फायटर क्लब कोल्हापूर यांच्यामध्ये झाला. प्रथम फलंदाजी करताना पोलाईट संघाने 20 षटकात 7 बाद 191 धावा केल्या. त्यामध्ये सागर कोरे 51 धावा, जीवन गोठणे 27 धावा व सुशील बुर्ले 24 धावा, दर्शन निंबाळकर व शुभमकर माने 2 बळी घेतले. प्रत्युत्तरादाखल खेळताना फायटर क्लबने 20 षटकात 7 बाद 135 धावा केल्या. त्यामध्ये मंथन पाटील नावात 51 धावा, पार्थ गंधवले 28 धावा केल्या. स्वप्नील नाईक 4 बळी व स्वप्नील बोरले 2 बळी घेतले. हा सामना पोलाईट संघाने 56 धावांनी विजय संपादन केला. यात सामनावीर म्हणून स्वप्नील नाईक यांना गौरवण्यात आले. यावेळी शिवाजी कामते, प्रसाद मिराशी, रणजी क्रिकेटपटू मधु बामणे, राजाराम कुलकर्णी, अनिल शिंदे, आनंद माने, बाळ पाटणकर, संजय शेटे, संग्राम पाटील, चंदू धामणे, अजित शिंदे, रणजित इंदुरकर व प्रकाश माजगावकर आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.